हां.
मी निघतीये.
हा, ये मग.
आसपास नाही.
मग?
संध्याकाळी, संध्याकाळी.
संध्याकाळी?
हो.
कुठल्या गाडीने येणार आहे?
मी कुठल्या का गाडीने येणार पण ऐक
आता गाडीचं नाव सांगायला पण काय होतंय तुला? गावाचं तर सांगत नाही.
ऐक तर. अगं मी येते पण हे कर, मला जर संध्याकाळी स्टँडला जर यायला उशीर झाला तर पाहुण्याला पाठवावं लागेल तुला.
हां. आम्ही कुठं नाही म्हणलं, ये तर तू.
आणि आणखीन दुसरी गोष्ट, मी उद्या तुमच्या संग सावलीत येणार आहे.
हां. हां.
आणि रिटर्न मला तुला घेऊन यावं लागणार आहे माघारी परत बारामतीत.
चालतंय, ये तर तू आधी.
ये तर नाही, तिथं जर काय धुमाकूळ घातला तर बघा, मला सावलीत थांबायचं नाही, तुला मी आत्ताच स्पष्ट सांगते. आणि पाहुणा जर समोर जर पाहुण्याला सुद्धा ऐकू दे, स्पीकर ऑन कर मोबाईलचा.
बरं.
ऐका म्हणा, मी येणार आहे, तुमच्या संगच येणार आहे आणि मला रिटर्न यायचं, मला तुमच्या संगच यायचंय. मला सावलीत थांबायचं नाही. आणि तिथं जर कोणी काय धुमाकूळ घातला तर पुढची पुढं बघता येईल मग काय. मी सोन्याला बी सांगितलं, मी सोन्या उद्या माझ्यासाठी माघारी येणार आहे तू परत सातारवरनं, पण त्याला बोलव.
हां. हं.
कारण त्याचा पेपर उद्या सुटायचा की 1-1.5 वाजता सुटायचा आहे.
हं.
आणि तो येईन 5:30 वाजेपर्यंत, मला येतो मी सावडीमध्ये. आणि ते पण मला कसं बोलतोय, तू येणार आहे म्हणून मी येणार आहे.
तू मगाशी म्हणली येणार आहे म्हणून आम्ही पण जाणार आहे, ना तर मी नव्हते जाणार, ह्यांनाच लावणार होते.
आणि मला नाही, ठीक आहे ऐक, आणि मला त्या सावडीत थांबायचं नाही, काही जरी झालं तर. तिथे गेलं मला कोणी काही म्हणू दे, मी शांतपणे ऐकून घेईल, मला कोणाची काही गरज नाही. मी येणार आहे फक्त म्हातारीसाठी येणार आहे. आणि तुम्ही म्हणताल की आमचा आधार घेऊन चलती, तसं नाही. मला फक्त तुझ्या संग यायचंय, कारण असावं कोणी म्हणून तुझ्या संघ येणार, तुझ्या संगच मी रिटर्न परत तुझ्याच घरी येणार आहे आणि तिथनं मी माझ्या घरी परत येणार आहे. आणि जर सोनू जर येत असला बारामतीत तर मी तिथं थांबणार आहे, त्या दिवशी मी थांबणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बरी उठून माझी मी निघल परत.
हं.
चालतंय?
हा, ये की.
पाहुणा ऐकतेत ना?
ऐकतात, ये.
आता पाहुणं म्हणतात मामी असं मामी तसं. मी कोणालाही प्रत्युत्तर देणार नाही. कुणी काही जरी बोललं ना तरी माझ्यापाशी कोणासाठीच उत्तर नाही.
बरं, ये.
ये संध्याकाळपर्यंत येते मी स्टँडला आल्यावर मी तुम्हाला फोन करेन.
हं.
फक्त पाहुण्याला मला न्यायला पाठव.
किती वेळ लागतो जिथं आहे तिथनं यायला? किती वेळ लागतो यायला?
7-8 वाजतील मला यायला.
होय का?
हो.
बरं बरं, टायमाला मोबाईल तरी नीट झाला, मागच्या इतक्या दिवसात बंद होता. बरं, एवढं तरी कळलं बाया तुला.
चला, ते तुमच्या बुद्धीचा वापर झाला मला थोडासा. मला काय कळतंय ग, अज्ञान आहे ग किती केलं तरी.
मला काय आतापर्यंत कळलंय तेव्हा आता इथून पुढे कळायचं.
आमचं नशीब कळालं तुला आता तरी फोनवर तरी कोणाकोण तरी.
हा तेच की आतल्या नाही ग, मला काय कळायचंय आतापर्यंत तरी काय कळलं, इथनं पुढे तरी काय कळायचंय? कळलं ते सगळं तुमच्याच बुद्धीने कळलं आतापर्यंत मला. बरं जाऊ दे, ठीक आहे.
बरं जाऊ दे, ये ये मुक्कामाला इथं ये ये. एक तर वर्ष झालं ये ये येत येत म्हणती या.
आणि जर माझ्या माझ्या संग जर कोणी भांडणं फिरणं केली ना, नाही नाही, माझ्या संग तुझं कोणी जर भांडणं फिरणं केलं ना, मी ते डायरेक्ट जीव देईन ना तर फाशीच देईन. मग बघा.
भांडणं कशाला कोण करतंय तुझ्या संग?
लई गार तिकडे कुणी काय बोलतंय फोनवर, कुणी काय बोलतंय, कुणी आरतुर बोलतंय.
आता तू कोणालाच बोलत नाही, कोण आरुत्र बोलायचंय तुला?
हा बोलणारे भरपूर आहेत ग. बोललेलं लगेच कळतं. कुणी दारात उभी करणार नाही, कुणी आमचं करणार नाही, कुणी काय करतंय तिझं माझं तुझं. सगळं नाही नाही, प्रत्येकाला आपापलं स्वतंत्र हवंय. मला का असं गोटून गोटून मारता मग तुम्ही?
कोण मारतोय तुला घोटून घोटून? तूच निघून गेली ना सांगता, राहिली तिकडं येत नाही. सगळी ये ये करतात, तूच येत नाही, त्याला कोणी काय करावं? फोन बंद करून ठेवते, फोन करत नाही 4-4 महिने.
बरं जाऊ दे चल, मी उरकते, मला निघायचं.
लेकरं त्या दिवशी सावडीत गेलं तर आजी आजी करतय, तिथं दाराला कुलूप, मामा मामा करतोय, रडतय पोरग. कोणाच्या दारात जायचं आम्ही?
बापाचं लग्न करा दुसरं.
काय झालं?
ये, लग्न कर तुझ्या बापाचं म्हणजे दुसरी आजी.
होय, म्हातारपणी करते की आता.
बाप तर म्हणलाय तू गेल्या, नाही नाही, बाप तर म्हणलाय तुझा, तू गेली की माझ्यापाशी हजार आहेत.
म्हणूनच इकडं इकडं तिकडं राहून खात्यात, राहतात कामाला.
हा तू गेलं माझं नरडा उलट मला पैसे पैसे माग पडतील, माझं जावाई लेकी माझ्याकडे येतात मला बघतात.
तू गेली निघून, पण इथं आमचा खात्यात की जीव इथं आम्हालाच म्हणतात तुम्ही लपवले असं. तुला फोन येतो का? सारखं विचारतात फोन येतो का? माझं खोटं वाटतं, लेकरांना विचारतात, लेकरांकडनं हाय येईन म्हणून.
नाही नाही, लपवायला बरोबर ती का बारकी गोटी फिटी का पिटी.
याड लागलंय आपाला.
लागू दे की. उलट मला बोललं तुझं गेलं मी सुखात राहील, राहू ना सुखात. माझीच कशाला अडचण होती? तुमच्या अडचण म्हटली टेन्शन गेलं, आता काय रडता?
हम्म. आणि तू तरी राहून राहून तिकडं कितीक दिवस राहणार आहे ग?
ठेव का?
कुठं आहे तिथं, कुठं आहे म्हणलं सांगत नाही.
कायमची. मी विचार करूनच बाहेर निघली दीदी, विचार करून पूर्ण.
हा मरूस तर तुला तिथं कोण बघायचंय काय माहिती, जिथं आहे तिथं.
अरे ठेव का? उरकू का मी? ठेव.
उरक उरक ये.
तिथं आल्यावर तू बी माझ्या संग भांड, मग तुला धावते.
माझी काय हिंमत आहे बा तुला भांडायची? येते तिचं आमच्यासाठी लय वर्षातनं पहिल्यांदा येते या.
फोनवर एवढी भांडते मला तिथं आल्यावर काय करते तू बी
कशाला तुला कोण काय म्हणतं या?
हा. नाही नाही, तू फोनवर माझा एवढा जीव खाते, मला तिथं आल्यावर मला काही कच्च सोडशील काय?
माहित नाही काय तुला? लागले मला सांगायला आता.
तू नाही, पाहुणा आहेतच की शेवटी.
पाहुणा काय करायचंय?
हो म्हटलं.
कशाला कोण काय बोलतंय या.
हो का, बोला नका बोलू, मी फक्त माझं कर्तव्य करायला येणार आहे. ज्याला पटन त्यांनी घ्या, नाही पटन त्यांनी टाकून द्या.
अयो, मोबाईल बारका आहे का मोठा आहे का तुझ्याकडं आहे?
बारका आहे बारका.
पहिला आहे ते का नवीन घेतलाय?
तोच घेतलाय पण नवीन घेतलाय, तसलाच आहे बारका जिओचा.
कुठला जिओचा आहे का?
हो तोच आहे बारका, पण नवीन घेतलाय.
होय, चालतंय का मग आता?
हो.
हा.
हो.
बरं ये मग संध्याकाळी जाऊ आपण इथनं सगळे बारामतीतनं, मग मी पण येते तुझ्या नादाने.
हा, आणि मला तुझ्या संगत घेऊन यावं लागेल ना माघारी, तिथं ठेवू नका. आणि तुम्ही जर नाही आणि तुम्ही जर तुमच्या संग नाही नेलं मला निमी रस्ता झाला तर मी तिथनं निघन.
हा, येते की घेऊन माघारी. चालतंय ये.
ठेवू का?
ते विचार आत्या विचारत होते मला, फोन येतो का नाही, इतक्या दिवस झाला गेली, कशाला जाते म्हणा, घरी ये की.
बरं बरं.
सगळे तसेच म्हणतात.
बरं ठेवू का मी? फोनला चार्ज करून घेते, मला येऊ तर चार्ज पाहिजे.
बरे. तू येते म्हणल्यावर सोन्या पण येतोय का मग उद्या पेपर देऊन?
ए मांजर. हा.
पण तिथं आणि घरीच आहे, आता शिक जायचं या साताऱ्याला निघालाय.
म्हणलं तू येत असते तर मी येतो. उद्या पेपर आहे ना त्याचा.
हा.
उद्या पेपर आहे त्याचा.
किती अपदा आहे त्याचे पण, आता पेपर द्यायचा 9 वाजता उद्या, इथनं आता जायचा मग यायचा. तू येते म्हणून ती येणार आहे परत, नाही तर नव्हता येणार वाटतं. तूच म्हणली ना आता.
हा.
बरं.
ठेवू का?
हा, निघाल्या फोन कर.
हो.
चालतंय. आजीला हाका मार आजी.
ए भुंगा, भुंगा, दुर्गा, काय?
आजीला मला ध्यान बिन होतं का नाही? वर्ष झालं की म्हणा तिथनंच करते काय काय.
नाही नाही, मला तुम्ही माणूसच आहे. मला माहिती माझा जीव किती जवळ.
हा, म्हणूनच येते आहे का नाही? दोनदा झालं खोटं बोलायचं, येते येते म्हणले दिवाळीला त्याच्या आधी.
दुर्गा.
बघितलंय का म्हणा एकदा गेल्यापासून बघितलंय का म्हणा? माहितीये का म्हणा केवढी झाली आहे?
रोज बघ, रोज बघते, रोज बघते.
म्हणजे मोबाईल वर बघते का सगळं? होय.
रोज बघते दुर्गाला माझ्या.
आणि त्याला युट्यूब लागत नाही ना त्या मोबाईलला?
नाही लागत, माझ्याकडे फोटो आहे दुर्गाचा.
फोटो बघते व्हय का म्हणलं व्हिडिओ बघते दुर्गाचं?
ते बर्थडे टायमाला फोटो टाकलेला आहे ना दुर्गाचा माझ्या.
कानाला लावून बोलते व्हय. आजी आजी म्हण, ये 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 म्हण म्हण, ये ये ये.
दुर्गा, ए ए दुर्गा, दुर्गा, काय करताय?
ये, वाट वाट बघते म्हणा, ये म्हणा, मला बघा, ये म्हणा.
ये म्हणा नाही नाही, वाट बघते, ये म्हणा, खाऊ मीच फिरतो आम्ही सगळेजण.
काय म्हणले?
काय नाही,
काय म्हणले?
काय नाही, काय नाही.
होय गाई, तुला सावडत नाही राहत तर मग आमच्या पशी राह की, कशाला कुठं जाते इकडं तिकडं?
हा, मग तेच तेच सांगते मी, उद्या त्याला मी तिथं निघाले त्याला तुमच्या संग निघणार आणि दुसरं शेवट माझ्या घरी येणार.
तुझ्या घरी कशाला, इथं राह की मग, तुला नाही कुठं राहायचं तर पूजा पशी राहा, इथं राहा, इथं कुठं राहा.
कशाला? नाही नाही, कशाला जावायचं खाती म्हणायला? हा?
हॅलो,
जावायचं खाती म्हणायला, जावायचं पैसे वरबडती म्हणायला.
काहीच कळना तू काय बोलती ते.
काय नको बरी माझ्या तिकडं. बरं ठेवू का?
काय म्हणली होती? काय म्हणली होती आता दुर्गाच्या ह्याने ऐकायचं येत नव्हतं.
कशाला लोकांना म्हणायला जावायचं खाती, जावायचं पैसे वरबडती कशाला यासाठी?
आता म्हणते मला कोण काय म्हणलेलं फरक नाही पडत, मग कशाला दुसऱ्याचं मनावर घेते? ये की इथं दुसरीकडे राह, कुठं इथं राह, दुसरीकडं कुठं.
हा, म्हणजे तुम्ही असं म्हणणं आहे. नाही नाही, माझं म्हणणं आहे, तुम्ही जरी काय म्हणलं तर मी तिथं तुमच्यापाशीच राहायचं नाही पटपणे.
काय म्हणते काय? बरं जाऊ दे, उरा राहू दे सगळं, इथं आल्या बोलू.
खाती खाती नाही नाही नाही, जावायचं नाही. ऐक की, जावायचं जरी काय नाही खाल्लं तरी त्यांनी लोकांनी म्हणलं की जावायचं खाती, मी हात म्हणायचं. हा,
आमच्या पाशी नको राह, इथं बारामतीत कुठं राहायचं असलं तर.
बघता येईल पुढची पुढे, ठेव.
बरं या बघू.
लय कालवा करते मध्ये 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 नुसतंच. माणूस बोलतोय, मोठं माणूस बोलतोय, कळतं तुला? मध्ये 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 बोलती हा, कळत नाही का तुला? काय न काय नाका बुक्की गाडी निवत करीन ऊन तू.
तुला देवाने अक्कल दिली बाई आता की ये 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 म्हणते, येते म्हणते. बरं एवढं तरी सुचलं यायला.
तर <clears throat> बघितलं मित्रांनो, आम्ही व्हिडिओ बनवत होतो आणि ॲक्च्युली एकाकीतच तिच्या आईचा कॉल आला आणि मगाशी आलता, पण तिला समजलं कुठनं तरी की बाबा आपली सासूबाई वारल्या त्या, तर आपण मातीला नाही कमीत कमी सावडा तरी जावं.
दुर्गा रडत होते मग बंद केला.
त्यांनी मी आज वर्ष झालं घर सोडून गेलेल्या रुसून, समधी लोक नावं ठेवतात आपल्याला. तर त्यांना वाटलं कुठं तरी की बाबा चला सावडाय तरी जावं, सावड्याचा दहाव्याचा कार्यक्रम एका दिवशी उद्याच्याला. तर तिचं म्हणणं असं आहे की समध्यात लाडकी तिची प्रियंका आहे दिदू, तर हिच्या विश्वास आहे हिच्याकडे यायला लागली ती, नाही पूजा नाही सोनू नाही कुठं जात, तर यायला लागली इथं. तर संध्याकाळ ही ती बोलली इथं, पण काय आटी बांधून घेतल्या तुम्ही ते ऐकल्यात आता. तर ही ती बोलली, तर आल्यानंतर मला जावायला न्यायला लाव आणि तिथं आल्यानंतर मला कुणी वरडायचं नाही, भांडणं करायचं नाही किंवा दडून ठेवायचं नाही किंवा धरून ठेवायचं नाही. तर मी कोणाचंही ऐकणार नाही, माझं मी सावडायचा कार्यक्रम झाला, माझं मी माझ्या घरी येणार. कुठे तिचं घर काय माहीत आता,
ते सांगतच नाही, वर्ष होऊन गेलं.
सांगत नाही काय नाही. आणि तुम्हाला सांगतो
नाव सांगत नाही, कुठं आहे ते सांगत नाही, एसटीचं नाव सुद्धा सांगत नाही.
आता फोन आता माघार केला तर बंद असणार आहे, ते बोलाय पुरतंच फोन चालू ठेवतात, लगे बंद करतात, लोकेशन पण तर सापडत नाही.
बंद असत. 4 महिन्यात ना आज आलाय फोन.
2-4 महिन्यात आज कॉल आलाय. तर म्हणजे अपडेट कोणतरी पोचवतंय तिथपर्यंत की बाबा घरात काय होतंय काय नाही, किंवा आता एवढं आजी वारल्या ती समजलं, सासूबाई आपल्या वारल्यात समजलं, यायला लागल्यात. तर हिथं येते म्हणले पहिल्यांदा, हिथनं तुमच्याबरोबर मी येते सावडून लगे रिटर्न मला घेऊन हिथंच यायचं. जर माझं पोरग माझा मेवना हिचा भाऊ सोनू जर इथं थांबला तर एक दिवस मुक्कामाला राहते, नाही तर माझं मी रिटर्न लगेच जाते.
सोनं चाललंय सात.
तर माझ्या संग कुणीही काय करायचं नाही, मला टाकून दिलंय तुम्ही समजाने, असा आमच्यावर आरोप केलेला आहे. तर बघूया आता आल्यानंतर काय होतंय काय नाही. मी आपल्या जनतेच्या थांब दाजींना कॉल करणार आहे आणि दाजीला चार शब्द समजवायला लावणार आहे सासूबाईंना.
दाजी मला आधीच म्हणलं होतं.
समजवलं तर ठीक, शेवटी मित्रांनो किती जबरदस्तीने कुठलं प्रेम होत नसतं, कुठला संसार होत नसतो, कुठला परपंच होत नसतो. संसार ही एक नाटक आहे बघितलं तर, तर केलं तर संसार आहे, नाही तर नाटक आहे. तर तुम्हाला सांगतो दाजीच्या ह्यानी जर सांगून जर फरक पडला तर चांगली गोष्ट आहे, थांबतील. देवाने बुद्धी दिली त्यांना तर फिरसे अजून एकत्र येत्यान. आपल्याला आम्ही समजून सांगितलं हिच्या वडिलांना जर, आणि काय आम्ही धरून ठेवलं आणि काय केलं तरी काय ती काय 24 तास कोण राखण बसणार आहे. सहज असं तुम्हाला बाहेर म्हणून निघली की गेली सटाकली, म्हणून हे तर काय जबरदस्त नाही.
हाताचा मारापेक्षा शब्दाचा मार इथं वापर करणं असं योग्य मला वाटतं. तर तोच प्रकार धरून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करेन. कोणीही त्यांना काही बोलणार नाही, मी काय बोलणार नाही, साडूभाऊ नाही, पूजा नाही, ही नाही, काय नाही. तिचे बिचार येईन सावडण दाजीला जिंतीचा दाजीचा मान बसतो समध्यांना, कारण दाजीला समजा कुठलं मानधन आम्ही देतो आणि दाजी चांगल्या विचाराने समज करतात. तर दाजीला सांगतो, सांगा सासूबाई आल्यात, गाठ घालून देतो.
दुर्गा दुर्गा
झालं बोललं बसलं त्यांना मनात तर राहतील, करतील परपंचा. अजून पण असं काय इसकटल्या लय मोठा खेळ नाही, आपण हाताने केलेला आहे. पुन्हा जुळवायचं असलं तर त्यांच्या हातात आहे शेवटी.
चिव चिव वर काय वर काय.
आम्ही पण काय म्हणणार नाही. आणि मी सुद्धा साडूभाऊला पूजाला सांगेन कुणीही काय बोल नका, जबाबदार मी घेईन जर ती राहिल्या तर. आणि जर आता येऊन पण ती गेल्या तर मग विषय मी सुद्धा सोडून देईन. तर बघूया. तर आता आल्यानंतर सासूबाई काय होतंय, काय म्हणतात, त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊ,
चल बाहेर जाऊ, चल बाहेर जाऊ.
हिच्या वडिलांचं म्हणणं ऐकून घेऊ. तुम्हाला नीट नांदायचंय काय?
असं हो नाही, आईचे आपलं बरं अपमानाचं तुम्हाला माहिती आहे आधीपासून, असं काय हो नाही तुम्हाला.
हो तसं पण नाही तर हिचं वडील सहज म्हणतात तुम्हीच दडून ठेवले होते, तुम्हीच आणली म्हणजे तुम्हालाच माहीत आहे.
आधीच तर म्हणतात. हा
आधीच आमच्यावर डाऊट घेत होते की तुमच्याशिवाय कोण आसरा देणार नाही तिला. पण असं काय नाही, तिला वाटतं की लेकींला नको, जावायला नको, नवऱ्याला नको, कोणालाच नको माझा त्रास, म्हणून तपलं ती जाऊन तिकडं राहिलेली. आलं तिच्या मनात तर राहील, जबरदस्ती कुणीही करणार नाही, फक्त शब्दाचा मार देणार आहे. आणि मग भले तिची मर्जी.
जो जो करायचं का दुर्गा?
तिला लेकरा बाळाकडे बघून कुठं दगडाला पाजार फुटतो पण माणसाला फुटला तर चांगलं देवाने गारण गायलं राहील, नाहीतर तिच्या मनाने जायचं तर जाऊ द्या, कुणी अडवणार नाही. बघायला. आणि पुन्हा एकदा गेला पुन्हा चान्स नाही, कारण माणूस म्हणेल की बाबा 10 तोंड असते ते, कोणाचा आडू कोणाचा शब्द तोंडातनं काय निघाल सांगता येत नाही. अशा गोष्टी असतात. शेवटी त्यांनी निर्णय घ्यायचा आणि कसं राहायचं आणि काय करायचं ते बघते. तर यायला लागल्या त्या आज संध्याकाळ, तर बघूया आपण आल्यानंतर काय काय होतंय. तुम्हाला मी अपडेट देत राहीन. इथं आल्यानंतर मी घ्यायला जाईन, इथं आम्हाला काय बोलतील, दाजीला काय बोलतील. तिथं गेल्यानंतर समोर तिचा मुलगा येणार आहे,
तू तर आता चाललाय साताऱ्याला, उद्या आणखीन पेपर द्यायला.
जाऊ परत त्याला तुम्हाला सांगतो, धीर इथं नवरा आहे, समधी समोर येणार आहे. त्या गोळक्यातनं पण ती कशी सुटते का नाही सुटत, काय होतंय ते तुम्हाला बघायला भेटेल अपडेट लाईव्हमध्ये. तर त्यासाठी तुम्हाला तर अपडेट बघायला लागेल, उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. आज संध्याकाळ सासूबाई यायला लागल्या, निघल्या तिथनं, मी आता आणायला चाललो. तुम्ही लाईव्ह ऐकली सारं, घेऊन येतो इथून. सावड्या सकाळ जाणार आहे. तसल्या गोंगाटात कोण काय बोलतोय कोण काय, माझ्या पूर्ण विश्वास आमच्या दोघांचे यायला लागल्यात, तर कोणाला काय बोलून देणार नाही मी. असल्या दुःखाच्या ह्याच्यात कोण काय बोलणार पण नाही. फक्त आप्पा हिचं वडील थोडं येड्यावानी करते आणि हिचा भाऊ म्हणजे माझा मेहुणा काय बोलन काय माहिती, रागात बोलन का काय गोडीत, तरी पण दाजीला घेऊन जाणार, मोठी गाडी घेऊन जाणार आहे मी, चार चाकी. चार चाकीत टाकणार, सावडणं झालं की चार चाकी टाकणार, माघारी आणणार, दाजीपाशी थांबणार, चार शब्द सांगणार, घरी आणणार.
थांब जरा.
तर तिची इच्छा काय होती, थांबायची का नाही का, पुन्हा परपंच एकत्र आणायचं आपल्या पोराकडे बघून. अजून आपल्या पोरा लग्न व्हायचं, नातवंड आहे, ती ती जावायची इज्जत आहे, हे सारं करून राहिले तर ठीक आहे का हिथून निसटून जात्यात, काय होतंय ते बघा. तर ठीक आहे, चला मोठा ब्लॉग होतोय, पुढे अपडेट बघण्यासाठी व्हिडिओ बघायला विसरू नका.